जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार विचार आचरणात आणा, आमदार खताळ. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त दुग्धाभिषेक आणि महाआरती. स्वतःच्या स्वार्थासाठी नव्हे तर रयतेच्या हितासाठी स्वराज्य स्थापन करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार विचार सर्वांनी आचरणात आणावे, असे आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केले. संगमनेर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे महायुतीच्या वतीने शिवराज्याभिषेक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त आयोजित कार्यक्रमात आमदार खताळ बोलत होते. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त आमदार खताळ यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करून महाआरती करण्यात आली. यावेळी आमदार अमोल खताळ आणि इतर महायुतीच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. आमदार खताळ म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांनी जसे रयतेच्या हितासाठी काम केले, तसेच त्यांचा आदर्श विचाराचा अंगीकार करून रयतेच्या हितासाठी काम करण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. आमदार झाल्यानंतर आपण प्रथमच संगमनेर शहरात सर्व महापुरुषांच्या जयंती उत्सव साजरे केले जातील असे जाहीर केले होते. त्यानुसार संगमनेरमध्ये प्रत्येक महापुरुषाची जयंती उत्सव धूमधडाक्यात साजरे करत असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी महायुतीचे रामभाऊ रहाणे, प्रमोद रहाणे, संभाजी गुंजाळ, दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, रमेश काळे, ज्ञानेश्वर करपे, शिरीष मुळे, कैलास कासार, ॲडव्होकेट संग्राम जोंधळे, सौ पायल ताजने, सौ ज्योती भोर, दीपाली वावळ, सौरभ देशमुख, शशांक नामन, राहुल भोईर, अमोल दिघे, आशिष कानवडे, ॲडव्होकेट संदीप जगनर, शैलेश फटांगरे, सुशील शेवाळे, वरद बागुल, निलेश गुंजाळ, संपत गलांडे, अक्षय वरपे, रणजित जाधव, सार्थक शेवाळे, योगेश गुंजाळ, समर्थ कट्यारे, दिलीप खताळ, बाळासाहेब व्यवहारे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसैन पटेल.
शिवराज्याभिषेक दिन या दिनानिमित्त सर्वप्रथम तर मी सर्व आमच्या शिवप्रेमींना खूप खूप शुभेच्छा देतो. अनेक शतकांच्या गुलामीच्या अंधकारानंतर उगवलेली सुवर्णपाट म्हणजे हा शिवराज्याभिषेक दिन म्हणायचा. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा, अशी शपथ घेऊन रायेश्वराच्या मंदिरातून सुरू झाला हा प्रवास ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी 1596 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळा होऊन संपन्न झाला. त्यानंतर खऱ्या अर्थाने हा जो सोहळा आहे हा हिंदू वैदिक रीतिरिवाजाप्रमाणे संपन्न झाला होता. इथल्या लोकांचा राजा त्यावेळेस खरा आपल्या हिंदुस्थानला राजा मिळाला आणि हिंदू साम्राज्य दिन म्हणून सुद्धा हा दिवस ओळखला जातोय. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होणे ही घटना तशी साधारण नव्हती. त्या काळामध्ये बऱ्याच प्रमाणे विदेशी देशी अतिक्रमण आक्रमण सुरू होते. त्याच्यावर मात करून आपल्याला आपली संस्कृती, आपला धर्म, समाज याचा विकास करण्यासाठी महाराजांनी हे शक्य करून दाखवलं. त्यामध्ये महाराष्ट्रात हे शक्य झालं विशेष म्हणजे. आणि स्वराज्याचे सिंहासन हे व्यक्तिगत स्वार्थासाठी सन्मान यासाठी नव्हतं तर रयतेच्या सुखासाठी होतं. राजाची ती व्यापक दृष्टी होती आणि त्या दृष्टीनेच त्यांचा आदर्श घेऊन संगमनेर सारख्या ठिकाणी सुद्धा रयतेसाठी काम करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे आचार विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय. ते नेत्यांनी ज्या पद्धतीने हे माझे सर्व सहकारी आम्हाला साथ देत आहे, संगमनेरमध्ये ज्या पद्धतीने मी आमदार झाल्यानंतर शब्द दिला होता, संगमनेरमध्ये प्रत्येक महापुरुषाची जयंती असेल, उत्सव असेल, हा मोठ्या उत्साहात साजरा केला जाईल आणि त्याची सुरुवात मागील काही दिवसापासून झाली आहे. आजचा दिवस सुद्धा आमच्यासाठी अतिशय अभिमानाचा दिवस आहे, शिवराज्याभिषेक दिन. त्यामुळं आजच्या शिवराज्याभिषेक दिनाच्या मी पुन्हा सर्व हिंदू बांधवांना, सर्व शिवप्रेमींना खूप शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय! हर हर जय भवानी!
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.